आळशी बायकोला प्रेमाची भेट. गावात एक बाळू नावाचा मनुष्य राहत होता. साधा शेतकरी, मेहनती. पण त्याची बायको शांता मात्र फारच आळशी होती. सकाळ झाली तरी ती उठेना. घरातलं काम ढकलत बसे. बाळू पहाटे उठून बैलांना चारत असे, पीक पाहत असे. पण शांता अजून अंगावर चादर ओढून झोपलेली. "शांते, उठ गं, घरातलं पाणी पण संपलंय. मी विहिरीवर जाऊ का?" तो विचारायचा. ती म्हणायची, "थांबा ना जरा, ऊन फुटलं की करते." पण ऊन फुटेपर्यंत बाळूचं सगळं काम आटपून बसायचा. हळूहळू गावात सगळ्यांना तिच्या आळशीपणाची चर्चा होऊ लागली. कुणी म्हणायचं, बाळूच्या घरात आळशी बायको आहे. तर कुणी म्हणायचं, कामाची नाही पण बोलाची धार आहे. बाळू तिच्या आळशीपणाला पुरता वैतागला होता. त्याने मनाशी ठरवले, काहीही झाले तरी हिचा आळशीपणा घालवायला पाहिजे. रात्री जेव्हा तो घरी आला तेव्हाही ती झोपलीच होती. रात्रीचा स्वयंपाक बाळूनच केला. तिला जेवायला उठवले. जेवताना, गप्पा मारताना तो तिला म्हणाला, "अगं शांता, तुला माहीत आहे का, आपल्या गावात म्हणे घर स्वच्छता अभियान आहे. ज्याचे घर सुंदर आणि स्वच्छ आहे त्याला एक लाख रुपयांचं बक्षीस आहे." पहिल्यांदा शांता हसली. पण त्यावर तिने रात्रभर विचार केला. जर हा एक लाख रुपया मला मिळाला तर मी छान दागिने करणार. दागिने घालून गावात मिरवणार. दागिने घालून राणीसारखी मस्त झोपणार. तिने ठरवलं, हे एक लाख रुपये मीच जिंकणार. सकाळ झाली. बाळू कामावर निघाला. त्याचे पाठोपाठ तीही उठली. सकाळचं ते रम्य वातावरण आणि पक्ष्यांची किलबिल जणू तिने पहिल्यांदाच बघितली. तिचं मन प्रसन्न झालं. तिने अगदी मनापासून कामाला सुरुवात केली. घराचा कोपरा न कोपरा स्वच्छ केला. घर अगदी मंदिरासारखं चमकावलं. संध्याकाळचा स्वयंपाकही करून ठेवला. ती दमली तर होती, पण समाधानी दिसत होती, आनंदी दिसत होती. स्वतःला आवरून बाळूची आतुरतेने वाट पाहत होती. बाळू घरी आला. घरात येताच घर आणि शांताला बघून खूप आनंदी झाला. "अगं शांता, हे काय? तू तर घर अगदी मंदिरासारखे चमकावलं. आणि हे काय, तू इतकी सुंदर दिसतेस हे मी पहिल्यांदा बघितलं."
शांता लाजली आणि म्हणाली, बरं बरं, चला आता दोघेही जोडीने देवापुढे दिवा लावूया. तिने देवापुढे दिवा लावला, हात जोडले आणि म्हणाली, हे देवा, मला माफ कर. आळशीपणामुळे अशा कित्येक रम्य सकाळ आणि संध्याकाळ मी गमावल्या. पण आता मला माझी चूक समजली. मी रोज लवकर उठणार, घरातील कामं करणार, स्वयंपाकही करणार. तू फक्त मला शक्ती दे. माझ्या नवऱ्याला आणि मला निरोगी आणि उदंड आयुष्य दे. तिचं बदललेलं रूप बघून बाळू भारावून गेला. तो म्हणाला, शांता, अगं तुझा आळशीपणा घालवण्यासाठी मी तुझ्याशी खोटं बोललो. स्पर्धा पण नाही आणि बक्षीसही नाही. शांता म्हणाली, हो का? चूक तर तुम्ही केली, पण मी तुम्हाला माफ केलं. नको मला ते लाख रुपये. माझा लाख मोलाचा संसार मला मिळाला, हेच माझं बक्षीस. त्या रात्री मात्र बाळू सुखाने झोपला. पण तो मेहनती होता. त्याच्याकडे साठवलेले पैसे होते. दुसऱ्या दिवशी त्याने एक छोटासा सोन्याचा हार आणून बायकोच्या हातात दिला. बाळू म्हणाला, बरं का शांता, हे फक्त बक्षीस नाही, तर माझ्या प्रेमाची छोटीशी भेट आहे. त्या दिवसापासून ते दोघे गुण्यागोविंदाने सुखाचा संसार करू लागले. शांता सकाळीच उठून घरातील काम आवरून शेतीच्या कामात मदत करू लागली. गावातील लोकही तिची खूप प्रशंसा करू लागले. आजची शिकवण: आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. काम केल्याने थकवा येतो, पण समाधानही मिळतं. आळसाने दिवस जातात, पण आयुष्य थांबतं. तुमचं यावर काय मत आहे मला नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा.